Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
दारू पिऊन कुटुंबियांना शिवीगाळ करणाऱ्या काकाचा काढला काटा. पुतण्याने मित्राच्या सहाय्याने हातपाय बांधून फेकले दरीत. कोंडाईबारी घाटातील अज्ञात मृतदेहाचा पोलिसांनी लावला छडा. नागपूर सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटातील दरीत 2 दिवसांपूर्वी एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह फेकल्याचे आढळून आले. तोंडावर काळा रुमाल आणि दोन्ही हातपाय दोरीने बांधलेल्या अवस्थेतील हा मृतदेह म्हणजेच खून असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आले. या घटनेची साक्री पोलीस ठाण्यात नोंद झाली. फॉरेन्सिक, फिंगर ब्युरो, स्थानिक गुन्हे शाखा आणि साक्री पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी पाहणी केली. अंदाजे 30 ते 35 वर्ष वयाच्या पुरुषाच्या या मृतदेहाबाबत ओळख पटवणे सुरू झाले. दोन वेगवेगळी पथके तयार करून तपास सुरू झाला. नंदुरबार जिल्ह्यातील विसरवाडी येथील सईद शहा चिराग शहा फकीर, वय 28, राहणार संतोषी माता गल्ली, विसरवाडी असे या मृत तरुणाचे नाव असल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याला दारूचे व्यसन होते. त्यात तो कुटुंबियांना शिवीगाळ करत असे. ही बाब त्याचा पुतण्या अवेश सलीम शहा, वय 24 यास खटकत असे. त्यामुळे पुतण्या अवेशने त्याचा मित्र सोहेल उर्फ बबलू मुबारक शहा, वय 20 याच्या मदतीने काकाचा काटा काढला. 7 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास त्यांनी काका सईद शहा यास मारुती कारमध्ये बसवून कोंडाईबारी घाटात नेले आणि त्याच्या तोंडावर काळा रुमाल व दोन्ही हातपाय दोरीने बांधून जिवंतच 40 फूट खोल दरीत फेकून दिले. 9 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता घडलेल्या आणि 11 जानेवारी रोजी उघडकीस आलेल्या या खुनाची त्यांनीही कबुली दिली.
दिनांक 11 जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी डेड बॉडी मिळून आली होती. सदर अनोळखी डेड बॉडीची ओळख पटवण्याकामी समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा पोलीस स्टेशन साक्रीचे आमचे प्रभारी अधिकारी असतील, त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत इसम आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शाह चिराग शाह फकीर असा असल्याचे निष्पन्न झाले. घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मयताला मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला.
पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, साक्रीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांच्यासह पथकाने ही कारवाई केली. अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या गुन्ह्यातील दोन्ही आरोपी, मारुती स्विफ्ट कार पोलिसांच्या ताब्यात असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल हे पुढील तपास करत आहेत. पोलिसांनी अवघ्या 48 तासात खुनाचा तपास लावला. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.